रोटरी क्लब आळेफाटा सेंट्रलतर्फे शिक्षक दिनाचं औचित्य साधून आळेफाटा परिसरातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला आहे. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आत्मा मालिक Shri J R Gunjal English medium school Alephata येथील प्राचार्य श्री सारंगधर बावस्कर सर, रोटरी क्लबच्या अध्यक्षा सौ विद्याताई ज्ञानेश जाधव, उपाध्यक्ष, खजिनदार तसेच सर्व मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे Shri J R Gunjal English medium school येथे आत्मा मालिक कन्सेप्ट व अथर्व फाउंडेशनच्या माध्यमातून आळेफाटा परिसरात सुरू असलेले शैक्षणिक कार्य प्रशंसनीय असून त्याचा लाभ आळेफाटा परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना होत आहे. या शैक्षणिक कार्याबद्दल प्राचार्य सारंगधर सुभाष बावस्कर सर यांना उत्कृष्ट प्राचार्य म्हणून सन्मानित करण्यात आलंय. त्याचप्रमाणे सर्व शिक्षकांना सामूहिक सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. आत्मा मालिक पॅटर्नच्या माध्यमातून आळेफाटा परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना कला, क्रीडा, योग व ध्यान या माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जात आहे, असं ग्लोबल रेसिडेन्सीचे संचालक श्री ज्ञानेश जाधव यांनी सांगितलं आहे. पुरस्कार प्राप्त सन्माननीय प्राचार्य आणि सर्व शिक्षकांचं संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं आहे. सोबतच शालेय व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, स्थानिक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर प्रदीपजी गुंजाळ सर, सचिव मीणाताई गुंजाळ, अथर्व फाउंडेशनचे संस्थापक नंदकिशोर भाटे सर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि कौतुक केलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, आळेफाटा.